हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपले Lifemovement या चॅनलमध्ये. तर मी स्वाती. आज आपण बनवणार आहोत दाल तडका, दाल फ्राय किंवा वरण फोडणीची आपल्या सोप्या साध्या भाषेत. तर हा लसण आहे, मी त्याला कट करून घेणार आहे बारीक अशा प्रकारे. बघा, मी त्याला लसणाला कट करत आहे. तर आमच्याकडे आता माझ्याकडे माझे सासू सासरे, आई नाना आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी पातळ भाजी लागते, तर त्यासाठी मी थोडं पातळच ठेवणार आहे. मी आमच्या तिघांसाठी बनवताना थोडं घट्ट अशा प्रमाणात ठेवत असते. तर ही घेतलेली आहे मी सुकी लाल मिरची, लसण, कांदा आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. तर या लाल मिरचीमुळे ना त्याला खूप छान अशी चव येते. बरेच जण लसण ना ठेचून टाकतात, कुटून टाकतात खलबत्त्यामध्ये, पण मला ना तसं आवडत नाही. तर त्यासाठी मी हे थोडे छोटे छोटे त्याचे काप करून घेत आहे आणि काप करूनच त्यामध्ये ते लसण टाकणार आहे, कारण लसण थोडे काप आणि या मिरचीमधल्या ज्या बिया आहेत ना त्याची टेस्ट वरणात खूप छान येते. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की कसं बनतं असं वरण. तर हे बघा, असा मी लसण बारीक कट करत आहे. अशा प्रकारे आपल्याला लसण कट करून घ्यायचं आहे, छान बारीक करून घ्यायचं आहे. पातळ भाजी खाणाऱ्यांसाठी भाजी काय करायची हा खूप प्रश्न पडतो. आणि वरण बरेच जण कोणी तूप टाकून खातं, तर कोणी त्याला फोडणी देऊन किंवा कोणी त्यात वेगवेगळ्या म्हणजे भाज्या, मेथीची भाजी ॲड करून वरण बनवतं, आंबट चुक्याची भाजी ॲड करून, पालक भाजी ॲड करून, असे बरेच प्रकार आहेत वरणाचे. पण साधं आणि सरळ आणि सोपं जर म्हटलं तर ही एक रेसिपी. आणि तशा प्रकारे सुद्धा मी तुम्हाला माझे रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. आंबट चुक्याची मिरची भाजी, अशा बऱ्याच गोष्टी. हा कांदा बघा, मी एक कांदा घेतला मिडियम आकाराचा आणि तो असा कट करून घेतलेला आहे. आणि आपल्याला आता बघा ही आपली चालू आहे फोडणीची तयारी वरणाच्या. मी कुकरला वरण आधीच लावून दिलं होतं. तर हे बघा, झाला कांदा कट करून झाला. आता कोथिंबीर कट करायला घेतली आणि अशा प्रकारे आपल्याला कोथिंबीर कट करायची आहे छान अशी. बघा कोथिंबीर हिरवा हिरवा रंग दिसतो किती छान. आणि आम्हाला कोथिंबीर ना खूप आवडते. बऱ्याच भाज्यांमध्ये मी कोथिंबीर यूज करते म्हणजे करतेच. तर हे अशा प्रकारे. आणि ही घेतलेली मी सुकी लाल मिरची. दाल तडका म्हटलं की मला सुकी लाल मिरचीची आठवण येणार आणि मी ती यूज करणार म्हणजे करणारच. अशा बऱ्याच रेसिपी आहेत की त्यामध्ये मी ना लाल मिरची यूज करते, त्याची टेस्ट खूप छान लागते. मी पुढील व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एक छान साधे आणि सोपं म्हणजे खिचडी भात किंवा साधा फोडणीचा भात असं जरी म्हटलं ना आपण तरी चालेल. आणि त्यामध्ये आणि लाल मिरची यूज केलेली हा अशी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर बघा, लाल मिरचीचा मी बऱ्याच ठिकाणी यूज करते आणि टेस्ट छान येते भाज्यांना त्या मिरचीमुळं. हे बघा, अशा प्रकारे ते मिरच्या ना वातड झालेल्या वातावरणाने, पाऊस चालू आहे ना त्यामुळे वातावरणाने त्या सादळ झालेल्या आहे, त्यामुळे त्या कटच होत नव्हत्या. मी खूप जोर देऊ देऊ त्याला तुकडे केलेले. आणि हे आपण कुकरमध्ये त्याला वरण लावून घेतलेलं होतं. बघा, हे असं डाळ शिजवून घेतलेली आहे 3 शिट्ट्या करून. मी डाळ ना आमच्या घरचीच असते बघा.
तर त्यामुळे तीच डाळ मी यूज करते. हे आहे मसाला. आणि हे आता मी कढई ठेवली आहे गॅसवरती आणि अशा प्रकारे मी गॅस चालू केला आहे आणि कमीच ठेवायचा आहे थोडा गॅस, मीडियम. आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल. तर तेल ना थोडं जास्त म्हणजे तरी मी 2 उबळ्या, आमच्याकडे उबळी म्हणतात, आता तुमच्याकडे काय म्हणतात तरी कमेंट करून नक्की सांगा. त्याला उबळी म्हणतात आमच्याकडे, तेलाचं जे आपण टाकतो ना त्याला. तर हे बघा असं तेल टाकलं आणि आता ते तापायला ठेवलं मी गॅसवरती. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीचं हे वरण आहे आणि जे नवीन शिकणार आहेत ना त्यांच्यासाठी अशा छोट्या छोट्या रेसिपी खूप उपयोगाला येतात. बऱ्याच गोष्टी असतात की त्या आपल्याला येत नाहीत. आणि हळू बरं का, असा हात चेक करताना चटका लागायचा, तर मला सवय आहे. हे आता तेल तापलेलं आहे आपलं, मी टाकत आहे मोहरी आणि ही बारीक मोहरी आहे, ही शेतातलीच आहे बरं का, आमच्या आईकडची आहे. माझ्या आई दरवर्षी खूप मोहरी येते शेतात, तर आई मला देत असते. मला ती जाडी मोहरी आवडत नाही. आणि हे आहे जिरं, तर आपण टाकलेलं आहे जिरं. आता याच्यानंतर टाकणार आहोत लसण. हा असा छान कट केलेला लसण, लसण पण आईकडचाच आहे, गावरान माझा, शेतातला आईच्या. आणि हे बघा कांदा, तर कांदा टाकलेला आहे आता याच्यानंतर. आणि याच्यानंतर टाकणार आहोत आपण हिंग थोडासा. तर हिंग ना तेलातच टाकायचा आहे, कारण तो ना छान तेलात भाजला जातो, परतला जातो, मग त्याचा वास येत नाही हिंगाचा. हा आहे एव्हरेस्टचा हिंग माझ्याकडे आणि मी वरणात आवर्जून तो यूज करते, कारण वरणाचा त्रास होत नाही, ॲसिडिटी होत नाही. ज्यांना पोट फुगतं म्हणतात ना, पोटाचा त्रास होतो, त्यांनासुद्धा या हिंग टाकल्यामुळं वरणाचा त्रास होणार नाही. तर साध्या वरणाने तरी मला बऱ्याच वेळा ॲसिडिटी होती, पण मी असं जेव्हा वरण बनवते ना मला त्याने ॲसिडिटी होत नाही. तर हा माझा एक अनुभव आहे, तर नक्की ट्राय करून बघा. तेलात असा हिंग टाकायचा, त्यामुळे ते वरण आहे ना खाल्लं ना तरी त्रास होत नाही आपल्याला. आणि हे बघा वरण तेलामध्ये हिंग टाकला म्हणजे तो तेलाचा वास आहे ना तो हिंगाचा तो येणार नाही आणि तेलात तो छान भाजला जाईल. त्याच्यानंतर ही कोथिंबीर, तर अशी तेलात थोडीशी कोथिंबीर टाकली ना, काही वरतून टाकायला पण ठेवली मी, त्या कोथिंबीरीची टेस्ट खूप छान येते आणि त्या भाजीचीसुद्धा. बऱ्याच भाज्यांमध्ये अशी मी वरतून तेलामध्ये थोडी कोथिंबीर सोडत असते. तर हे बघा असं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे कांदा, लसण, जिरे, मोहरी आणि कढीपत्ते, सॉरी कोथिंबीर टाकली मी. तर हे बघा अशा प्रकारे. आता याच्यानंतर मी टाकल्या सुक्या लाल मिरच्या. तर या लाल मिरच्यांनी त्याला रंग पण छान येतो आणि चवीला पण खूप छान लागते. ही बी आहे ना ते पण मी त्यात ॲड करणार, कारण ते बी पण खूप छान लागतं त्यात टाकल्यानंतर मिरचीचं. आणि बऱ्याच जणांना ना हाताने मी का बरं टाकते, तर मला सवय आहे, माझ्या हाताची आग वगैरे होत नाही. तर जे नवीन करणारे आहे तर त्यांच्या हाताची आग वगैरे होईल तर ते ना थोडं चमच्याने वगैरेच टाका. आणि मी हातात ना मोबाईल पकडलेला असतो, त्यामुळं मी एका हाताने ते टाकते आणि एका हातात मोबाईल पकडलेला असतो, म्हणून असं होतं.
तर हे बघा, अशा प्रकारे ते मी मिक्स करत आहे. छान असा कांदा लसूण परतून झालेला आहे आणि थोडा कमीच गॅस ठेवायचा आहे, मीडियम. आता मी वरण शिजवताना पण हळद टाकली, पण आता थोडीसुद्धा ॲड करत आहे त्याला कलर येण्यासाठी. आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला, तिखट लाल मिरची थोडीशी टाकायची आहे, कारण त्याला रंग येतो छान म्हणून. हे बघा, असं छान परतून घ्यायचं, छान त्यात मिक्स करून घ्यायचं आणि गॅस कमी ठेवायचा, नाही ठसका होतो खूप. आणि हे बघा वरण याला मी मिक्स करून घेतलं होतं, छान चम्मचने गोटून घेतलेलं. आणि हे बघा असं त्यामध्ये सोडलेलं आहे. तर बघा असं दिसते आपलं वरण, पातळ फोडणीचं वरण, ते पण सुकी मिरची यूज करून. हे बघा कसं दिसते भारी. तर खायला पण खूप छान लागतं बरं का. आणि ज्यांना वरण भात आवडतो ना त्यांच्यासाठी तर खूपच छान. हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, आपापल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि वरण तुम्हाला घट्ट पातळ असं तुम्ही कसंही ठेवू शकता. दाल तडक्यालासुद्धा फक्त काय करायचं आहे, घट्ट वरण ठेवायचं आहे. सेम अशी प्रोसेस करायची आणि दाल तडका तुमचा तयार होतो. सेम हॉटेलसारखा दाल तडका तयार होतो. तर मी त्याची रेसिपी तुम्हाला पुन्हा शेअर करेलच. हे बघा वरणाला आपल्या उकळी आली आणि उकळी म्हणजेच कड, आमच्याकडे कड म्हणतात. तर हे असं त्याला हळूहळू हलवून हलवून घ्यायचं आणि त्याला कड येऊ द्यायचा, म्हणजे त्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. या अगोदर मी सुद्धा सांगितलेले आहे तुम्हाला, मेथीची भाजी बनवताना सुद्धा सांगितलं होतं. तर ही सेम प्रोसेस तशी करायची आपल्याला, त्याला ढवळत राहायचं आहे. आणि वरण भात खाणाऱ्यांसाठी खरंच वरण भातासोबत हे वरण खूप छान लागतं. भातासोबत सुटसुटीत मोकळा भात आणि वरून वरून गरम गरम वरण. आणि आता आपण जी बाकी ठेवलेली होती कोथिंबीर ती वरतून ॲड करत आहोत. तर ही बघा अशा प्रकारे आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. अशी कोथिंबीर ॲड करायची वरतून. छान वरणाला उकळी आलेली आहे, कड आलेला आहे. बघा असं दिसतंय आपलं वरण. आणि पतली भाजी काय करायची, पातळ भाजी काय करायची, त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. हे बघा असं दिसते वरण. हे आहे भात, मी छान भात बनवलेला आहे, मोकळा सुटसुटीत असा भात आणि त्यावरती गरमागरम वरण, गरमागरम भात आणि गरमागरम वरण. आणि यावर जर तुपाची धार सोडली तर बरंच पाहायचं कामच नाही. तूप पण आपण ॲड करू शकतो, ज्यांना आवडतं ते तूप टाका, ज्यांना आवडतं ते तेल टाकायचं भाजीला फोडणीलासुद्धा आणि यालासुद्धा. हे बघा आता वरतून जर तूप आवडत असेल तर नक्की तूप घ्या. हे बघा असा भात, गरम गरम भात, मोकळा मोकळा व्हाईट व्हाईट आणि त्यावरती असं वरण. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye. बघा भात, वरण भात.